RTE ॲक्टमधील मानकांची पूर्तता न करणाऱ्या बार्शीतील जनसेवा हायस्कूल बार्शी, न्यू शहाजीराव भड प्राथमिक विद्यामंदिर बार्शी, श्रीमान शिवाजीराव गुंड प्राथमिक विद्यामंदिर बार्शी या शाळेत विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्गानुसार आवश्यक प्राथमिक वाचन, लेखन, गणित कौशल्ये प्राप्त होत नाहीत. विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही आणि सदर शाळांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव असल्याकारणाने शाळांची मान्यता कायद्यानुसार रद्द करण्याबाबत सामाजिक कार्यकर्ते गणेश मोरे यांनी महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोग मुंबई यांच्याकडे 6 मार्च 2025 रोजी तक्रार केली होती. गणेश मोरे यांच्या तक्रारीची दखल घेऊन बार्शीतील जनसेवा हायस्कूल बार्शी, न्यू शहाजीराव भड प्राथमिक विद्यामंदिर बार्शी, श्रीमान शिवाजीराव गुंड आदर्श प्राथमिक विद्यामंदिर बार्शी या शाळांची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग मुंबई यांच्याकडून प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांना देण्यात आले आहेत.